घाटकोपर दुर्घटनेनंतर आता सांगली पालिका सतर्क झाली आहे. अनधिकृत जाहिरात फलकांवर आता कारवाईचे आदेश देण्यात आले आहे. घाटकोपर दुर्घटनेनंतर आता सांगली पालिका सतर्क झाली आहे. सांगलीमधील अनधिकृत जाहिरात फलकांवर आता कारवाई करण्याचे आदेश आता महापालिका आयुक्तांकडून देण्यात आले आहेत. सांगलीचे महापालिका आयुक्त शुभम गुप्ता यांनी या संदर्भात माहिती दिली आहे, पाहूयात.
की जे सगळे ऑथराइज होर्डिंग्स आहेत त्याची परत एकदा स्ट्रक्चरल स्टेबिलिटी तपासावी आणि त्यासाठी एक त्रयस्थ संस्था वालचंद कॉलेजला पण आम्ही कार्यान्वित करतोय. त्यांना पण सांगतोय की काही प्रमाणात त्यांनी पण एक सर्टन पर्सेंटेज स्ट्रक्चरल स्टेबिलिटी होर्डिंग्सची तपासावी, जेणेकरून लोकांना कुठल्याही प्रकारची प्रॉपर्टी किंवा जीवहानी होणार नाही. त्याचसोबत जे शहराचे इलिगल होर्डिंग्सची कारवाई आहे ते ऑलरेडी सुरू होती, तरी पण त्यांना अजून थोडा गती देऊन जे सगळे इलिगल होर्डिंग्स आहेत त्यांना काढण्याची कारवाई पण महानगरपालिकेच्या वतीने करण्यात येत आहे.